राळेगांव येथे चक्काजाम आंदोलन शांततेत सर्वपक्षीयांचा सहभाग. सातबारा कोरा करा, दिलेला शब्द पाळा. सध्या महाराष्ट्र राज्यात शेतकऱ्यांच्या आत्महत्या सुरू आहे. महाराष्ट्र छत्रपती शिवाजी महाराज यांच्या विचाराने प्रेरित झालेल्या मावळ्यांचा आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी शेतकऱ्यांच्या भाजीच्या देठालाही हात लावू नये हे आदेश आपल्या सैन्याला दिले होते. राजा कसा असावा? प्रजेची काळजी घेणारा, दुष्काळात शेतकऱ्यांना मदत करणारा असा लौकिक महाराजांनी निर्माण केला. याच महाराष्ट्रात शेतकऱ्यांच्या आत्महत्या दिवसेंदिवस होत असताना राज्यकर्त्यांना अजूनही जाग आली नाही. शेती सर्वसामान्य माणसांनी करूच नाही असाच विचार या राज्यकर्त्यांचा दिसतो आहे. अदानी, अंबानी यासारख्या धनदांडग्या लोकांच्या हातात देशातील सर्वसामान्य माणसाची शेती जावी का असाच विचार यांचा दिसतो. या सर्वांच्या विरोधात रान उठवत प्रहार जनशक्ती पक्षाचे अध्यक्ष माजी आमदार राज्यमंत्री बच्चू कडू यांनी गुरुकुंज मोझरी येथे सात दिवस अन्नत्याग आंदोलन केले व त्यावेळेस मुख्यमंत्र्यांनी यावर लवकरच समिती गठन करून निर्णय घेण्याचे आश्वासन दिले, परंतु दिलेल्या आश्वासनाची पूर्तता झाली नाही. म्हणून या सर्वसामान्य शेतकऱ्यांचा सातबारा कोरा केल्याशिवाय स्वस्थ बसणार नाही ही खूण गाठ मनाशी बांधून बच्चू कडू यांनी भारताचे पहिले कृषी मंत्री डॉक्टर पंजाबराव देशमुख यांच्या पहापळ या त्यांच्या जन्मगावापासून ते देशातील पहिली कौटुंबिक सामूहिक आत्महत्या केलेला एक सधन शेतकरी साहेबराव करपे याच्या चिलगव्हाण या गावापर्यंत एकशे पंचेचाळीस किलोमीटरची सातबारा कोरा ही पदयात्रा काढली. या पदयात्रेत हजारो शेतकरी सहभागी झाले होते. आंबोडा या गावी एका सभेत सातबारा कोरा झाल्याशिवाय स्वस्थ बसायचं नाही असा आदेश आपल्या पक्षातील कार्यकर्त्यांना दिला आणि सर्व पक्षीय नेत्यांना पुढील आंदोलनात सहभागी होण्यासाठी आवाहन केले होते. याचाच भाग म्हणून दिनांक चोवीस जुलै दोन हजार पंचवीसला संपूर्ण महाराष्ट्रात रास्ता रोको आंदोलन करण्यात आले. त्याचाच एक भाग राळेगाव येथील वसंत जिनिंग जवळील राष्ट्रीय महामार्ग क्रमांक एकशे तेहतीस येथे सर्व पक्षीय नेत्यांनी, कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन रास्ता रोको आंदोलन केले. यात सातबारा कोरा करण्याचे दिलेल्या आश्वासनाची पूर्तता करा, धनगर, मेंढपाळ, मच्छीमार, दिव्यांग, कष्टकरी मजूर यांच्या प्रश्नांना न्याय द्या, जय जवान जय किसान अशा घोषणा यात देण्यात आल्या. या चक्काजाम आंदोलनामुळे काही वेळ वाहतुकीची कोंडी निर्माण झाली होती, परंतु अतिशय शांत पद्धतीने झालेल्या आंदोलनाला राळेगाव पोलिसांनी सुद्धा सहकार्य केले. या चक्काजाम आंदोलनात प्रहार जनशक्ती पक्षाचे तालुकाध्यक्ष संजय दुर्बुडे, राष्ट्रवादी शरद पवार गट तालुका अध्यक्ष दिलीप कन्नाके, शिवसेना उद्धव ठाकरे गट जिल्हा उपाध्यक्ष विनोद काकडे, राहुल बहाळे, चंद्रकांत झाडे, नगरसेवक मधुकर राजूरकर, सय्यद लियाकत अली, चंद्रकांत झाडे, श्याम धुर्वे, दिनेश करपते, शेखर आंबाखाये, प्रमोद अमृतकर, जितेंद्र कहुरके, मधुकर पावले, प्रमोद ढाले, सुनील फटिंग, बादल देवतळे, प्रदीप गुजूरकर, किशोर गलाट, विष्णुभाऊ तोडासे, प्रवीण काकडे, रमेश पेंदाम, संतोष तेलंगे, विलास देशमुख, अण्णा अंजीकर, प्रफुल्ल आत्राम, संजय भोरे, रुपेश कोठारी, नितीन कोमेरवार यांच्यासह शेकडो कार्यकर्ते सहभागी होते. Prime Media twenty four news Vidarbha प्रतिनिधी संजय कारवटकर.